नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज 12 जानेवारी आणि आपण पाहणार आहोत 11 जानेवारीचे कापूस या पिकाचे बाजारभाव. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. जालना बदनापूर बाजार समितीमध्ये 5300 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. सिल्लोड बाजार समितीमध्ये 5600 रुपये, परतूरमध्ये 5500 रुपये, नवापूर बाजार समितीमध्ये 4898 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. किनवट बाजार समितीमध्ये 5300, राळेगावमध्ये 5500, राजुरा बाजार समितीमध्ये 5355, भद्रावती बाजार समितीमध्ये 5250, परभणी बाजार समितीमध्ये 5520, उमरेड बाजार समितीमध्ये 5420 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. मनवत बाजार समितीमध्ये 5560, देऊळगाव राजामध्ये 5575, काटोल बाजार समितीमध्ये 5250, खामगाव बाजार समितीमध्ये 5225, सिंधी बाजार समितीमध्ये 5475 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. किल्ले धारूर बाजार समितीमध्ये 5600, चिमूर बाजार समितीमध्ये 5410, पुलगाव बाजार समितीमध्ये 5625 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, अशीच शेतीविषयक आणि बाजारभावविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटीच्या चिन्हावर नक्की क्लिक करा. धन्यवाद.